नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज आपण मागच्या काही आठवड्यापूर्वी तांदूळात प्लास्टिकचे तांदूळ आलेल्या क्लिपा व्हायरल झाल्या होत्या आणि आज आमच्या निरा येथे याचं म्हणजे सत्य परिस्थिती आम्ही स्वतः आता डोळ्यांनी बघत आहोत. माझ्याबरोबर आहेत सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ मोरे, तसेच राष्ट्रवादीचे पदाधिकारी संतोषराव मोहिते, तसेच आम आदमी पार्टीचे विजय बाप्पू धायगुडे उपस्थित आहेत. आणि आमच्या सगळ्यांच्या समोर हे जे तांदूळ आहेत मिक्स प्लास्टिकचे, तर ते आज आम्ही प्रत्यक्ष पाण्यात टाकल्यानंतर ते वरती तरंगलेत. तर याविषयी आपले सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ मोरेंशी बातचीत करणार आहोत. धन्यवाद.
माझं नाव सचिन विलास मोरे, मुक्काम पोस्ट निरा शिवतक्रार, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथून मी बोलत आहे. आज रेशनिंगच्या माध्यमातून गोरगरिबांना तांदूळ दिला जातो, परंतु तो तांदूळ नसून प्लॅस्टिक आहे. नक्की सरकारचं धोरण काय आहे ह्याच्या बाबतीत हे समजाय तयार नाही आहे. ज्यावेळेस मी रेशनिंगचा तांदूळ आणला आणि तो भिजवला तर अक्षरशः तांदूळ जो असतो तो खाली राहतो पाण्यात आणि जे प्लास्टिक असतं आहे ते वर येतं आहे. कारण गेल्या महिन्यामध्ये यूट्यूबला मी अशीच एक क्लिप पाहिली होती त्या संदर्भात, म्हणून मी तो प्रयोग केला असता तर खरंच रेशनिंगच्या तांदूळात प्लॅस्टिकच्या सारखे वरती कण येत आहेत. तर ह्याच्यात असणारे संबंधित अधिकारी, अन्न पुरवठा अधिकारी असतील शासकीय, भेसळ अधिकारी असतील याच्या बाबतीत किंवा ह्याच्यावर असणारे तहसीलदार, तर मी ह्या सगळ्यांना नम्र विनंती करतो की तुम्ही प्रत्येक युनिटला जाऊन तिथं प्रॅक्टिकली टेस्ट घ्या आणि खरंच जर त्यात प्लॅस्टिक असेल तर पूर्णपणे ते बंद करा, अन्यथा तुमच्यावरती गुन्हे दाखल करायसुद्धा आम्ही मागं पुढं बघणार नाही. कारण तुम्ही गोरगरिबाच्या आरोग्याशी खेळत आहात. कारण ज्यावेळेस शरीरात प्लॅस्टिक जातं त्यावेळेस कॅन्सरसारखे भयानक आजाराला बळी पडावं लागतं आहे. त्याच्यामुळं तुम्ही बारकाईने ह्या गोष्टीकडं लक्ष देऊन तुमच्याकडून जो केंद्राकडून होत असेल, राज्याकडून जो पुरवठा होत असेल त्या पुरवठा अधिकाऱ्यांना तुम्ही ही क्लिप पाहिल्यानंतर, ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचल्यानंतर तरी तुम्ही त्यांना जागे करा आणि जागोजागी जेथे जेथे रेशनिंग दुकानं आहेत तेथे ह्या तपासण्या करा, जेणेकरून गोरगरीब जनतेला प्लॅस्टिक खायला लागू नये, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. आणि तुम्ही जर ह्या व्हिडिओनंतर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही तर तुमच्याविरुद्ध भेसळ अधिकाऱ्यांविरुद्ध, तहसीलदाराविरुद्ध आम्ही गुन्हे दाखल करू, एवढंच मला इथं सांगायचं आहे.
आपण सचिन भाऊ मोरे सामाजिक कार्यकर्ते त्यांच्या घरी आलो होतो की त्यांचा मला सकाळी फोन आला दादांना मला की बाबा सांगितलं की बाबा मी एक संबंधित रेशनिंग दुकानातनं रेशनिंगचा तांदूळ घेतला आणि तो गरीब टाकला ज्यावेळेस पाण्यात शिजवण्यासाठी, त्यावेळेस त्यांना अशी शंका आली की हा तांदूळ वर का राहतोय, पाण्यात का बुडत नाही, म्हणून त्यांनी थोडंसं ते पाहण्याचा प्रयत्न केला. घरचा बी त्यांचा आंबेमोहर तांदूळ घेतला आणि रेशनिंगचा तांदूळ घेतला. तर आपण पाहू शकता की जो आंबेमोहर तांदूळ आहे तो पूर्णपणे पाण्यात हे झालेला आहे, खाली गेलेला आहे आणि जो प्लॅस्टिकचा तांदूळ आहे तो वरती आलेला आहे. आणि हा प्लॅस्टिकचा तांदूळ त्यांनी त्या एका संबंधित रेशनिंग दुकानदाराकडून आणला होता आणि त्याच्यात त्यांना अशी भेसळ जाणवली की गोरगरिबांना जो 2 रुपये किलोने हा तांदूळ दिला जाते, सरकार 2 रुपये किलोने तांदूळ देते, तर गरिबाची चेष्टा करते का काय की प्लॅस्टिक टाकून जर हा तांदूळ देत असतील तर मी हातात बी घेतला, थोडासा खाऊन बघितला, तर याच्यात खरोखरच प्लॅस्टिकचे म्हणजे हे आहेत तांदूळ आहेत की ते दाताला चिकटून राहतात. प्लॅस्टिक खाल्ल्यानंतर कसं दाताला चिकटून राहतं त्या पद्धतीने ते चिकटून राहते. तर मराठी रोखठोक न्यूज चॅनेलच्या माध्यमातून आणि म्हणजे मी सर्वांना एक आव्हान करू इच्छितो की ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे त्यांनी सर्वांनी टेस्ट घ्यावी आणि त्यात खरंच आपल्या ह्याच्यात प्लॅस्टिकचा तांदूळ आहे का याची शहानिशा करावी आणि त्याच्या काही संबंधित तक्रारी असतील तर आदरणीय सुभाषदादा जे त्यांच्याकडे जरी तुम्ही तक्रार केली तरी चालण्यासारखे, आमच्यासारख्यांना सांगितलं तरी आम्ही त्याची दखल घेऊ, परंतु प्लॅस्टिकचा तांदूळ देऊन सरकार नेमकं गोरगरिबाच्या जीवाशी काय खेळतं हे काही कळायला मार्ग नाही. जर तुम्हाला तांदूळ देता येत नसेल तर देऊ नका, परंतु हा असा प्लॅस्टिकचा तांदूळ देऊन त्यांच्या आरोग्याशी खेळू नका. आणि सरकारला माझी एक विनंती राहील की एक तर दुष्काळ परिस्थिती, करोनापासून लोकांची वाईट परिस्थिती झालेली, अशा परिस्थितीत हॉस्पिटलला जायला सुद्धा लोकांच्याकडे पैसे नाहीत आणि एकतर आरोग्य यंत्रणाच व्हेंटिलेटरवर असताना गोरगरिबांनी जायचं कुठं मग? अशा परिस्थितीत शासन आणि संबंधित जे कोणी या अधिकारी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. आणि आत्ताच आमचं सचिन भैया मोरे, सुभाषदादा जेधे, संतोष मोहिते आमचं आत्ताच बोलणं झालं की आम्ही म्हटलं की बाबा आता आपण इथून डायरेक्ट तहसीलदार कचेरीत जाऊ, तिथं नाही न्याय मिळाला तर आपण कलेक्टर ऑफिसला जाऊ आणि संबंधित जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मी आम आदमी पार्टीच्या वतीने मागणी करतो आणि संबंधित अधिकाऱ्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो. मराठी रोखठोक न्यूज चॅनेलच्या माध्यमातून, सुभाषदादांच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष मोहिते, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी. आता आमचे मित्र सचिन मोरे यांनी मला फोन केला की रेशनिंगच्या तांदूळमध्ये काहीतरी भेसळ प्लॅस्टिक वगैरे येते आणि खरोखरच तिथं गेलो मी, पण त्यांच्या हा तांदूळ आहे, हा प्लॅस्टिकगत त्याची चव जाणवते आणि त्यांच्या घरातला आंबे मोहर तांदूळ घेतला, तो अक्षरशः खाली बसला आणि जो रेशनिंगचा तांदूळ त्यांनी एका पातेल्यात घेतला तो वर तरंगत होता. तर माझं एवढंच विनंती आहे प्रशासनाला की असं काय भेसळयुक्त असेल तर त्यांच्यावर कारवाई करा तुम्ही आणि हे थांबवा, लोकांच्या जीवनाशी खेळू नका, नाहीतर आम्ही हा मेसेज अजितदादांपर्यंत पोहोचवू. एवढंच.
प्लास्टिक आहे. प्लास्टिक आहे. प्लास्टिक आहे, प्लास्टिक. प्लास्टिकचा तांदूळ आहे बरं का. खाल्ल्यानंतर त्याचा आहे का नाही प्लॅस्टिकचा ही येतो त्याला. नाही, मी खाऊन बघितलं ना, प्लॅस्टिकच आहे, प्लॅस्टिकच आहे, प्लॅस्टिकच आहे.
काढलं ना.
खालीच जातो ना, हे वर तरंगतो, वर तरंगतो.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.